नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने आता नवीन पोस्ट काढलेली आहे, ती म्हणजे योजना दूत आणि या पदांतर्गत महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार जागांची भरती निघालेली आहे. हे योजना दूत पद नेमकी काय आहे, यासाठी पात्रता काय आहे, कागदपत्रे नेमके कोणते लागणार आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, काम नक्की काय राहील, निवड प्रक्रिया कशी होणार आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाच्या योजना व शेतकरी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत सात ऑगस्ट दोन हजार चोवीस चा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामधील माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास उक्त संदर्भाधीन दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार परिच्छेद क्रमांक सहा नुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी पन्नास हजार योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. शासन निर्णय पण काढण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळवण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम सुरू करण्याच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. आता या कार्यक्रमाचा उद्दिष्ट काय असणार आहे, तर महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरिता मुख्यमंत्री योजना दूत थेट ग्रामस्तरापर्यंत नेमण्यात येणार आहे. म्हणजेच गाव पातळीवर आणि शहरात सुद्धा यांची नेमणूक करण्यात येणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार आहे, तर पहिलं म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरता मुख्यमंत्री योजना दूत नेमले जाणार आहे. ग्राम ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत याप्रमाणे एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येणार आहे. तिसरं म्हणजे मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी दहा हजार रुपये महिना एवढे ठोक मानधन देण्यात येणार आहे. यामध्ये प्रवास खर्च आणि सर्व भत्ते समाविष्ट असणार आहे. म्हणजेच योजनादूताला फक्त महिन्याला दहा हजार रुपये इतके मानधन दिले जाणार आहे. चौथं म्हणजे निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत सहा महिन्याचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवला जाणार नाही. यासाठी पात्रता वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार. शैक्षणिक पात्रता काय असणार आहे तर कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असणे गरजेचं आहे. यामध्ये संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्यांच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. योजनादूत निवडीसाठी उमेदवाराने कोणते कागदपत्र द्यायचे आहे तर विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमासाठी केलेले ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र, वैयक्तिक बँक खाते असल्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र. मुख्यमंत्री योजना दूताची नेमणूक प्रक्रिया कशी होणार आहे तर उमेदवारांच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाच्या छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थेमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येणार आहे. सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येणार आहे. निवड झालेल्या योजनादूताने काय काम करायचे आहे तर योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूताची त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी सक्षम जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणेशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामांची विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. योजनादूत त्यांच्या सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाहीत, तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाही. योजनादूत तसे करत असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात आणून त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि या मुख्यमंत्री योजना दूत अवश्य लाभ घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.